नमस्कार, मी डॉ.सुरेखा कोंडुभैरी, उपकेंद्र भटुंबरे येथे कार्यरत आहे. हे PHC भुंबरेच्या अंडर येतो आणि चिंचोली भोसे हा भाग उपकेंद्र भटुंबरेच्या अंडर येतो. दरवर्षीप्रमाणे यावर्षी निवृत्तीनाथ महाराजांची पालखी चिंचोली भोसे येथे विसाव्यासाठी आलेली आहे. तर पालखीसोबत जवळजवळ 20 ते 25 हजार वारकरी आहेत आणि त्यांना जवळ आपण आजपर्यंत म्हणजे 2 दिवसामध्ये 800 ते 900 लोकांना आरोग्य सेवा दिलेली आहे. तर वारकऱ्यांसाठी सोयी करण्यासाठी आम्ही एक महिन्यापासून त्याची तयारी करत आहोत. जसं की आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिलेल्या आदेशानुसार दोन प्रकारे या सेवा दिल्या जातात, एक प्रतिबंधात्मक आणि उपचारात्मक. प्रतिबंधात्मक म्हणजे की कोणताही आजार वारकऱ्यांना होऊ नये म्हणून आपण कंटेनर सर्वेपासून सुरुवात करतो की वारकऱ्यांना स्वच्छ आणि शुद्ध पाणी प्यायला मिळावं, म्हणजे कोणताही साथीचा आजार पसरणार नाही. त्याचे आपण 2-3 राऊंड करून सर्व पाण्याचे शुद्धीकरण करून सर्व पाणी शुद्ध करून घेतो व महिलांसाठी विशेष सेवा दिल्या जातात. त्यामध्ये महिलांसाठी हिरकणी कक्ष उभारलेला आहे, कुठल्याही हिरकणी कक्ष, स्नानगृह उभारलेले आहेत आणि आरोग्याची कुठलीही हेळसांड होऊ नये यासाठी आमची टीम इथं 24 तास ऑन ड्युटी असते.
किती कर्मचारी आहेत मॅडम तुमच्याबरोबर?
आमच्यासोबत एक डॉक्टर असतात, एक ANM असतात आणि दोन आशा वर्कर सोबत असतात. आणि हिरकणी कक्षामध्ये अंगणवाडी सेविका आणि मदतनीस कार्यरत आहेत.
ग्रामपंचायत चिंचोली भोसेनं तुम्हाला काय मदत केली का नाही?
हो, ग्रामपंचायतीकडून आम्हाला खूप चांगले सहकार्य लाभलेले आहे. त्यांच्या सहकार्यानेच आम्ही म्हणजे योग्य प्रकारे सेवा देऊ शकलो आहे सध्या.